नमस्कार. जय आणि मंजिरीच्या हळदीचा कार्यक्रम चालू असतो. त्यामध्ये राया येतो आणि म्हणतो, थांबा. त्यावर जीजी म्हणते, का रे, का थांबवतोयस तू हे सगळं? त्यावर राया म्हणतो, अहो या जयचं पहिलं एक लग्न झालेलं आहे आणि तरीसुद्धा तो मंजिरीसोबत दुसरं लग्न करत आहे. त्यावर जीजी म्हणते, काय, जयचं पहिलं लग्न झालेलं आहे तरीसुद्धा तो मंजिरीसोबत दुसरं लग्न करत आहे, म्हणजे माझ्या मंजिरीची फसवणूक करत आहे. आता मी जयवर फसवणुकीचा दावा ठोकणार. त्यावर जय म्हणतो, नाही नाही जीजी, हा राया खोटं बोलत आहे. त्यावर राया म्हणतो, नाही नाही जीजी, माझ्याकडे तसा पुरावा आहे. जयचं पहिलं लग्न झालेलं आहे आणि जयची बायको ह्या हळदीतच आहे. त्यावर जीजी म्हणते, काय, कोण आहे ती बायको? त्यावर राया म्हणतो, थांबा दाखवतो. त्यावर जय म्हणतो, नाही नाही, माझं पहिलं लग्न झालेलं आहे तरीही मला दुसरं लग्न करण्यासाठी तुमच्या घरातीलच एका बाईने पैसे दिले आहेत. त्यावर जीजी म्हणते, कोण होती ती बाई? त्यावर जय म्हणतो, अहो ती मंजिरीची काकी शशिकला आहे ना, तिने मला दुसरं लग्न करण्यासाठी पैसे दिले आहेत, म्हणून मी मंजिरीशी दुसरं लग्न करत आहे. त्यावर जीजीच्या पायाखालची वाळूच सरकते. शशिकला म्हणते, मी तसं काहीही केलेलं नाही. मी आपल्या मंजिरीचं लग्न एका लग्न झालेल्या पुरुषाशी लावून देईन का? अहो जीजी, हा खोटं बोलत आहे, मला हे काहीच माहिती नव्हतं. त्यावर जय म्हणतो, नाही नाही, माझ्याकडे तसे पुरावे आहेत, हिने मला पैसे दिले आहेत, तुम्ही मला माफ करा. त्यावर शशिकला म्हणते, ही काय मला सजा देणार? सजा तर हिला मी देणार, कारण ही आता घराची मालकीण राहिली नाही, घराची मालकीण मी आहे आणि मी आता हिला घराबाहेर काढणार आहे. ते ऐकल्यावर जीजीच्या पायाखालची जमीनच सरकते. जीजी समोर आता शशिकलाचं सत्य उघड झालेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.